तथाकथित अभ्यासक राज्याच्या इतिहासाची मोडतोड करत असताना डॉक्टर आळुंक आणि डॉ जयसिंगराव पवार या विचारवंतांनी महाराष्ट्राचा वास्तव इतिहास समोर आणला असे गौरव उद्गार ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी बुधवारी भोगाव येथील कार्यक्रमात बोलताना काढले मुळशी खोरे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारणीत आणि स्वातंत्र्य चळवळीतही प्रेरणा देणारी एकमेव भूमी होती असंही पवार यांनी नमूद केलं सह्याद्री प्रतिष्ठान मुळशीच्या वतीने ज्येष्ठ इतिहास अभ्यासक आणि विचारवंत डॉक्टर आह साळुंके आणि इतिहास संशोधक विचारवंत डॉक्टर जयसिंहराव पवार यांना शरद पवार यांच्या हस्ते भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला सन्मानपत्र मेघडंबरीतील शिवरायांची मूर्ती आणि मावळा पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती श्री शाहू महाराज होते खासदार सुप्रिया सुळे माजी आमदार जगन्नाथ शेवाळे सौ वसुधा जयसिंगराव पवार प्रवीण गायकवाड ज्येष्ठ नेते उल्हास पवार प्रशांत जगताप डॉक्टर श्रीमंत कोकाटे रविकांत वर्पे शांताराम इंगवले महादेव कोंडरे आयोजक सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते

اس کے چہرے

भूषण पुरस्कारचा सोहळा सुद्धा याच आठवड्यात होत आहे ही एक फार आनंदाची आणि चांगली गोष्ट घडून आलेली आहे असं म्हटलं तर बोई सुखी जात नाही कारण शिवराज भूषण पुरस्कार जो आपण आत्ताच जयशिंगराव पवार आणि सवंगी साहेबांना दिला त्याच्यावरच या कार्यक्रमाची उंची किती वाढली आहे ते आता सर्वांना लक्षात येऊ शकत ज्येष्ठ इतिहासकार जयसीराव पवार आणि ज्येष्ठ विचार श्री सवंगी साहेब साथ यांच्या साथ्यांच्या यांच्या साथ्यांना आपण हा पुरस्कार दिला त्यावरून सर्वच महाराष्ट्राला एक स्फूर्ती मिळालेली आहे भारताला स्फूर्ती मिळाली आहे युवकांना स्फूर्ती मिळाली आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार ज्यांच्या विचारानेच आपण नेहमी पुढे जातोय आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडनं स्फूर्ती घेऊन काम करत राहिले आहेत आणि खरं म्हणजे हा एक धुवाच आहे असं म्हटलं तर धुवाच आहे त्यांनी शिकवलेलं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य त्या दोघांना चांगलं माहीत असल्यामुळे आणि त्यांनीच्याद्वारे आपणापर्यंत तो विचार आणि कार्य पोच आता पोचतोय सातत्याने त्या दोघांचं या संबंधामध्ये मोठ योगदान आहे आमच्या आयुष्यातला हा फार मोठा गौरवाचा क्षण आहे ज्यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला त्यांचं मार्गदर्शन आपल्या समाजाला सातत्याने मिळत आहे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे अनिल पवार यांचं काम मी गेली अनेक वर्ष पाहतोय अनेक क्षेत्रात ते मन लावून सह्याद्री प्रतिष्ठानच्या कार्याचा आढावा आता घेतलेला आहे शिवस्मराज्य भूषण असा पुरस्कार स्वीकारणं ही काही सामान्य गोष्ट नाही सह्याद्री प्रतिष्ठाननं फार मोठी जबाबदारी यापुढेही मी प्रयत्न करत राहील शिवस्वराज्य शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला आणि खऱ्या अर्थानं ते छत्रपती बनले आणि स्वराज्याची स्थापना झाली हे जरी खरं असलं तरी आपण थोडं पाठीमाग जाऊन शहाजी महाराजांनी त्यासाठी शिवाजी महाराजांची किती तयारी करून घेतलेली होती त्याच्याकडे दुर्लक्ष करूनही चालणार नाही असं मला वाटतं सह्याद्री प्रतिष्ठानविषयी ऐकून होतो पण प्रत्यक्ष मुलं जेव्हा मला भेटली त्यावेळेला त्यांच्याशी जो माझा डायलॉग झाला त्यातून असं समजलं की या वयामध्ये समाजाच्या विकासासाठी समाजाच्या कार्यात असत हे जर कोळी म्हणा आणि पवार म्हणा वय काय म्हणायचं निस्वार्थीपणे लढत आहे सांगा कितीतरी गोष्टी समाजामध्ये घडत असतात पण विधायक गोष्टी ज्याला आपण म्हणतो त्या विनायक गोष्टीकडे समाजाने पाहिलं पाहिजे पाहिजे मला आश्चर्य वाटलं की नदीमधला गाळ काढून तलावामधला गाळ काढून हा शेतामध्ये अंतरायचा की तिथं आणखीन एक वेगळं शेत तयार होणार आणि हजारो लोकांना तो अशा प्रकारे अनेक प्रकल्प ते राबवत आहेत त्यांनी <laughs> दिलेला हा शिवस्वराजचे दोषित नुसत शिकाव आणि त्यांचे आभार मानतो